Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
वडोदा येथे श्री नवनाथ पारायण संपन्न. मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आज्ञेनुसार स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला व श्रावण महिन्याचे औचित्य साधत राष्ट्र कल्याणासाठी श्री स्वामी समर्थ सेवेकरी परिवार यांच्या वतीने सुपपर्जन्य वृष्टीसाठी श्री मच्छिंद्रनाथ मंदिर वडोदा येथे श्री नवनाथ पारायण नऊशे श्लोकीचे आयोजन करण्यात आले. या श्री नवनाथ पारायणाला सकाळी साडेदहाच्या आरतीनंतर सुरुवात झाली असून पर्यंत अजूनपर्यंत चांगला पाऊस झाला नाही म्हणून सुपपर्जन्य वृष्टीसाठी या श्री नवनाथ पारायणाचे आयोजन करण्यात आले. यावेळी या श्री नवनाथ पारायणाचे श्री स्वामी समर्थ सेवेकरी यांनी लाभ घेतलेला पारायण झाल्यानंतर महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी या श्री नवनाथ पारायणाला पुरुष महिला सेवेकरी उपस्थित होते. Swarajya_Varta किरण पाटील, वडोदा, जळगाव.